सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराजा आला. खरंच मित्रांनो, ज्या दिवसाची आपण गेले तीन चार महिने आतुरतेने वाट पाहत आहोत, आतुरतेने वाट पाहत होतो, तो दिवस आज उगवला आहे. आमच्या गणरायाचं घरी आगमन होणार आहे. माझा गणराजा माझ्या घरी बसायला येणार आहे. दहा दिवसाचा पाहुणा म्हणून आज गणराजा माझ्या घरी येणार आहे. तर त्याच्या स्वागताची तयारी अगदी सुंदररित्या केलेली आहे. कालच्या एपिसोडमध्ये डेकोरेशन दाखवलं होतं आणि आता त्याचं ऑक्शन करतोय. आणि अशा प्रकारे आमचे गणराजा आमच्या घरी स्थानापन्न झाले आहेत. आपण पाहू शकता. गणपती बाप्पा हे महाराष्ट्राचं आराध्य आणि लाडकं दैवत आहेतच, पण कोकण प्रांतामध्ये या गणपती बाप्पांचं विशेष असं पाहुणचार केलं जातं. मखरामध्ये अगदी पारंपरिकरित्या सजवलेलं हे मखर, लाकडापासून आमच्या वडिलांनी बनवलेलं हे मखर आणि त्या मखराला अनुसरून अशा लाईट्स आणि कृत्रिम फुले बनवून सजवून हे आरास केलेले आहे, मखर सजवलेलं आहे. आपण पाहू शकता. सुंदर असं हे मखर आणि त्याला साजेशी अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. आपण पाहू शकता. मित्रांनो, हे दहा दिवस असतात, ते दहा दिवस येण्याची वाट सारं वर्षभर सगळेजण पाहत असतात. या दहा दिवसाची अनेक योजना आपण वर्षभर करत असतो. आपल्या साठवणुकीतून जुनी काही जी डेकोरेशनचं साहित्य असो आणि नवीन साहित्य असा सर्व साहित्यांचा उपयोग करून बनवली जाते ती गणरायासाठी आरास. त्याचबरोबर माटोळी हा प्रकार, मंडपी म्हणतात, काही जण माटोळी म्हणतात. त्यात विविध त्याला विविध औषधी वनस्पती बांधून अशी ही माटोळी सजवली जाते. अतिशय सुंदररित्या आमच्या घरातील नव्हे तर इतर ठिकाणीही सुंदररित्या गणपती बाप्पांची आरास केली जाते.
असे आहे आमच्या गणपती बाप्पांचं छायाचित्र आपण पाहू शकता. आमच्या घरातील तसेच आजूबाजूच्या लोकांच्या आरासही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आपण पाहू शकता किल्ल्याचं प्रतीक प्रतिकृती इथे बनवलेले आहे आणि सुंदर अशी र-, विद्युत रोषणाई केलेली आहे आपण पाहू शकता. असा हा विराजमान झालेला गणपती बाप्पा काहीसा सुंदरतेची अनुभूती देणारा हा बाप्पा आपण पाहू शकता. त्यानंतर इवलीशी छोटुकला गणपती बाप्पा आपण पाहू शकता. दुःख हरता तू सुखाची धरा विषाया, कार्यरंभिया वंदितो तुझ गणराया. खरंच गणपती बाप्पा साऱ्या भक्तांची दुःख आपल्या पोटात ठेवून सर्व सर्व भक्तांवरती सुखाचा वर्षाव करत असतो. खरंच मित्रांनो, मगाशी म्हटलं होतं की सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा ढोल घुमू लागला. म्हणजे हा वारा आहे, आजूबाजूच्या परिसरातील वारा आहे, तो सनईच्या सुरात वाजतोय, ढगांचे ढोल घुमू लागले आहेत. जी वीज कडाडते आहे तो विजेचा ताशा कडकडू लागला आहे. पडणारा पाऊस हा जणू फुलांचा वर्षाव करत आहे. आणि अशा या निसर्गरम्य परिसरात निसर्गरम्य परिसरात आपल्या गणरायाचं आगमन झालं आहे. खरंच मित्रांनो, आपण भाग्यवान आहोत की आपल्या धर्मामध्ये तसेच इतर धर्मामध्ये समजा विविध सणोत्सव साजरे केले जातात आणि हेच मानवतेचे प्रतीक आहेत. हे जे सण आहेत, उत्सव आहेत, जे आपल्या अर्थव्यवस्थेला चालना देत असतात, आपल्या माणसाच्या आयुष्यात आनंद भरत असतात आणि हे हा आनंद. त्याच्यानंतर आमचे बंधू अनिल नवाळे यांनी मुंबईमध्ये बनवलेला खास हा देखावा आहे, आपण पाहू शकता. आणि हा देखावा आपण पाहू शकता. जी सिंदूर मोहीम झाली होती त्याची त्याचा देखावा येथे साकारण्याचा प्रयत्न केला आहे, आपण पाहू शकता. अनिल नवाळे यांनी आपल्या दहिसर येथील घरी हा सुंदर असा सिंदूर मोहिमेचा देखावा उभारणे उभारलेला आहे, आपण पाहू शकता. आपल्या भारत देशाच्या आर्मी, नेव्ही तसेच इतर जे सैनिक आहेत त्यांच्या विजयाचं प्रतीक जे सिंदर सिंदूर मोहीम आखण्यात आली होती त्याचं त्याच्या विजयाचं प्रतीक, त्या मोहिमेचं प्रतीक म्हणून ही प्रतिकृती सादर करण्यात आली आहे. सुंदर असा हा देखावा आहे. हा देखावा आपल्या देशाच्या शौर्याचं प्रतीक आहे. ज्या सैनिकानं ज्या सैनिकांनी आपल्या देशासाठी बलिदान दिलं आहे त्या सैनिकांचा गौरव म्हणजेच हा देखावा आहे. आपण डोळे भरून पाहू शकता की सुंदर असा सादर केलेला हा देखावा फक्त खास आमच्या रसिक प्रेक्षकांसाठी. श्री अनिल नवाळे यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी हा व्हिडिओ आमच्यासाठी अवेलेबल करून दिला होता. भारतीय सैन्याच्या गौरवाचा, भारतीय सेनेच्या शौर्याचं प्रतीक असलेला हा देखावा खास तुमच्यासाठी.
आणि माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांना तुम्हाला सर्व तुम तुम्हाला आणि तुमच्या मित्रमंडळींना या गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अगदी आनंदाने गणेशोत्सव साजरा करा. गणपती बाप्पाची चांगला पाहुणचार करा, गणपती बाप्पाची चांगली आरती करा आणि या गणेशोत्सवातील जी गणपतीच्या बाप्पाच्या सानिध्यात व्यतीत केलेले दिवस, सुंदर दिवस वर्षभर साठवून ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.